आपण मीटिंग बोलवली होती. या संदर्भात प्रमुख मंडळी आज या ठिकाणी आलेले आहेत.
वर या, वर या.
काही प्रमुख मंडळींचे फोनवरनं पण मेसेज आलेले आहेत.
कुठं आहे?
तर सध्या महाराष्ट्रातली सांगली जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती बघता गेल्या अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी जमदाडे साहेबांच्या माध्यमातून काम करतोय. जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती, तहसीलदार कचेरी असू दे, प्रांत ऑफिस असू दे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असू दे, या माध्यमातून अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे काम करून त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न गेल्या पाच वर्षात केलेला आहे. विधानसभेला सुद्धा आपण भारतीय जनता पार्टीकडं प्रबळ दावेदार म्हणून उमेदवारी मागितली होती, परंतु काही राजकीय समीकरणं आणि वरिष्ठ नेत्यांच्यामुळं त्या ठिकाणी आपल्यावर अन्याय झाला म्हणून आपण सर्व कार्यकर्त्यांना घेऊन वेगळ्या पद्धतीचा एक विचार केला आणि काँग्रेस पक्षाला बाहेरनं पाठिंबा दिला. त्यानंतर गेल्या तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्षाचा गॅप पडल्यानंतर आता या जिल्हा परिषद नगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी होत आहेत. अनेक पक्षाकडनं विचारणा होती आहे की बाबा तुमची भूमिका काय आहे, तुम्ही कुणावर जाणार आहे, काय जाणार आहे. तर तालुक्याची त्या त्या गटातली आणि आपल्या गाव स्तरावरच्या जर सगळ्यांची प्रत्यक्ष भूमिका बघितली तर निश्चितपणे आपण आपला समविचार ज्या ठिकाणी आहे आणि निवडून यायची क्षमता जिथं आहे की बाबा आपण कुणाबरोबर गेल्यानंतर, युती केल्यानंतर आपल्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळेल आणि त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्याचा विजय होईल, त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी बघायचं आहे. राजकीय परिस्थिती बघितला तर आता काय कुठल्याही पक्षात काय राम राहिलेला नाही. जो तो आपल्या स्वार्थासाठी, आपापल्या व्यक्तिगत मतलबासाठी कुणाशी युती करून या ठिकाणी काम करताना दिसतंय. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सध्या तरुण पिढीचं अतिशय महत्त्वाचं भूमिका आहे. कारण का प्रत्यक्षात जर बघितलं तर जवळजवळ वीस टक्के नवीन मतदार म्हणून तरुणांची संख्या या ठिकाणी मतदार यादीत वाढलेली आहे. काल आम्ही पत्रकार परिषद घेतली, जमदाडे साहेब आम्ही गेल्या आठ दहा दिवसापासून या मतदार यादीवर काम करतोय. एका जतमध्ये आणि एका प्रभागात, मग त्या ठिकाणी चौगुले सर असतील, आम्ही असतील, आपले सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आम्ही बसून मतदार याद्या एवढ्या सदोष आहेत, बाहेरच्या तालुक्यातली, बाहेरच्या गावातली त्यांच्या सोयीसाठी जातीची गणितं घालून काही माणसांची नावं या ठिकाणी नेमलेली आहे. नुसतंच पक्षाकडे उमेदवारी मागून आणि कुठल्याही आपण निवडणूक लढवून चालणार नाही, एवढ्या बारकाईने या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे. आज माझा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मी जर बघितलं तर एका प्रभागामध्ये दोन दोनशे सव्वा दोनशे नावं बाहेरच्या तालुक्यातली, बाहेरच्या गावातली आणि एका समाजाची नावं त्या ठिकाणी घालण्याचा प्रयत्न केला.
मग अशा पद्धतीनं जर आपण न बघता निवडणूक केली तर निश्चितपणे आपण किती चांगल्या पद्धतीचं काम केलं तरी आपल्याला मग परत म्हणायचं एवढं सगळं व्यवस्थित होतं पण थोडक्या मतात जरी पराभव झाला तर केवळ ह्या तांत्रिक ज्या चुका आहेत त्यांनी केल्यात आपण न बघितल्यामुळं अशा पद्धतीचं होऊ शकतंय. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पण निवडणुका चालू झाल्या आहेत, आता तुम्हाला प्रारूप मतदार याद्या मिळतील. तर प्रत्यक्षात प्रत्येक गावच्या सरपंच आपल्या सर्व सदस्यांचं काम आहे, गाव वाईज तुम्ही याद्या सर सरपंच साहेब घेऊन बसायला पाहिजे सर. आणि त्याच्यात प्रत्यक्षात बाहेरची नावं किती आहेत, आता सकाळी आम्ही एका ठिकाणी निवडणुकीचा ॲप बघितलो होतो, एकोणीस हजार सातशे वीस नावं जत तालुक्यात जास्त दिसत आहेत. आम्ही सकाळी बसलो होतो नाना शिंदेच्या तिथं वगैरे, एक निवडणुकीचा ॲप आहे, त्यात आता जमदाडे साहेबांचंच नाव तीन ठिकाणी आले. मी सकाळी जमदाडे साहेबांना लगेच ते व्हॉट्सअपवर पाठवलं. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीची दुबार नावं पण तेवढीच आली आहेत, बाहेरच्या तालुक्यातली पण नावं तेवढीच आहेत, शेजारच्या आपल्या तालुक्यातल्या गावातली सगळी नावं इथं घुसवण्याचा प्रयत्न गेल्या सहा सात महिन्यामध्ये अतिशय अभ्यासपूर्वक केले गेलेला आहे आणि त्याकडे आपण दुर्लक्ष लावून नुसतं राजकारण करत बसलोय, त्यामुळे त्याचाही फटका आपल्याला या ठिकाणी बसलाय. आता हे निवडणूक जी होणार आहे मग ती पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, नगरपालिकेची शंभर, दोनशे, दीडशे, पन्नास एवढ्या मतावर ही विजय आपला अवलंबून आहे. असं काय फार आपण पाच दहा हजार मतांना निवडून येणार नाही, मतदारसंख्या तेवढी अतिशय संक्षिप्त आहे. त्यामुळं आपण पहिल्यांदा मतदार यादीवर काम केलं पाहिजे. त्यानंतर आता समाजाची बाकीची याची तुम्ही गणित घालत असताना प्रत्यक्षात त्या ठिकाणी काम करणारा जनमानसाचा जो कार्यकर्ता आहे त्याला ताकद देण्याचं निश्चितपणे काम आपण करूया. आणि तुमच्या सर्वांच्या विचारानं आपण ज्या ठिकाणी गेल्यानंतर सन्मान मिळेल, आपले काही माणसं त्या ठिकाणी उमेदवारीसाठी आपण पात्र उमेदवारी मिळेल अशा पद्धतीनं जो पक्ष आपल्याला सन्मान देईल त्यांच्याबरोबर निश्चितपणे सगळ्यांशी, आता जत शहरात असेल तर जत शहरातले आम्ही काय प्रमुख आहे, गुडोडगी साहेब आहे, आम्ही आहे, चौगुले सर आहे, या सगळ्यांच्या अजून बरीच आपली खालची माणसं आहेत, मुस्लिम समाजाची आहेत, निखिल साबळेसारखी आपले कार्यकर्ते आहेत, सगळ्यांना विश्वासात घेऊन बाबा कुणावर गेलं तर या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित होईल अशा पद्धतीचा आम्ही चर्चा करतो. आणि त्याच्यानंतर जमदाडे साहेबांना सांगतो, ते सर्व अधिकार आम्ही या ठिकाणी चर्चा करण्याचे जमदाडे साहेबांना देतो. आता जमदाडे साहेबांना जत शहराच्या बाबतीत बोललं तर जमदाडे जगताप साहेबांच्याकडनं बोलावणं आहे, काँग्रेसकडून त्यांना हे आहे. परवाच भारतीय जनता पार्टीची एक टीम आमच्याकडे आली होती, परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांचे नगराध्यक्ष वगैरे सर्व गोष्टी फायनल आहेत, एखाद्या दुसऱ्या वार्डात तुम्हाला संधी द्यायचा आम्ही प्रयत्न करू अशा पद्धतीचं त्यांचं बोलणं असल्यामुळं सर्व आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी मिळेल असं वाटत नाही. त्यामुळे जो पक्ष आपल्याला ज्या ठिकाणी निवडून यायची क्षमता आहे आणि त्या ठिकाणी जर निश्चितपणे ते आपल्याला सहकार्य करत असतील तर साहेब तुम्ही आपले जे समविचारी आहेत माणसं आहेत आणि जे एकत्रितपणे येऊन लढून ताकद निर्माण झाल्यानंतर जर या ठिकाणी आपल्याला विजयश्रीपर्यंत जाता येत असेल तर निश्चितपणे तुम्ही तो निर्णय घ्यावा. आम्ही या आमच्या जत शहराच्या वतीनं तुम्हाला सर्व अधिकार निश्चितपणे देतोय. तुम्ही चर्चा करा, चर्चा केल्यानंतर त्यांच्याकडे आपली यादी द्या, त्यांनी कुठली यादी देतात बघा, त्यातून आपले मग कुठले कार्यकर्ते बसतील, काय दोन पावलं आपल्याला पुढे जावं लागेल, दोन पावलं मागं पण यावं लागेल, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी तडजोड करून निश्चितपणे पण सत्ता आणि सत्तेचं गणित घालून आपण राजकारण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही जो काय घेईल तो निर्णय आम्हाला मान्य आहे. निर्णय घेताना आपला स्वाभिमान, कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मिळणारी वागणूक आणि प्रत्यक्षात गट म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्यक्षात किती आपल्याला कुठला पक्ष झुकतं माप देतोय ते तुम्ही बघावं. तुम्हाला मी या ठिकाणी सगळे अधिकार देतो. अजूनही कार्यकर्ते तुम्ही गाववाईज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीत दोन चार गटामध्ये आपलं चांगलं आहे. आता जतच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर कमीत कमी आपले इथं एक चार ते पाच प्रभागात अगदी निश्चितपणे निवडून यायची क्षमता असलेले नऊ ते दहा उमेदवार आपल्याकडे निश्चित आहेत. त्यामध्ये काय संधी कशी मिळते, किमान सात लोकांना तर त्या ठिकाणी संधी मिळाली तर ते निश्चितपणे निवडून येतील अशी आम्ही नावं पण तुमच्याकडे आता देतो. आम्ही दहा चौदा तेरा चौदा आमच्या कॅन्डिडेट जे इच्छुक आहेत त्यांची, त्यातनं मग तुम्ही बसल्यानंतर काय पुढं मागं होईल ते तुम्ही जो घेईल तो निर्णय आम्हालाही मान्य असेल आणि त्या पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीनं जो आपल्याला या ठिकाणी सामावून घेऊन आणि लोकांची विचारधारा आता प्रत्यक्षात कुठं चालली आहे, सांगली जिल्ह्यातलं राजकारण आता वेगळ्या वळणावर चाललंय. बाहेरचा माणूस आपण विधानसभेला निवडून दिल्यानंतर आता जो काही त्रास आपल्याला सहन होतोय, आपल्यालाच नव्हे त्यांच्या पक्षात सुद्धा आता बरेच लोक आमच्या संपर्कात येत आहेत की त्यांनाही आता बऱ्या प्रमाणात त्रास व्हायला लागला आहे. हुकुमशाही पद्धतीचं राजकारण ज्या ठिकाणी चाललंय त्यालाही तिथले कार्यकर्ते लोक कंटाळलेत. निश्चितपणे त्यांच्यातलेही कार्यकर्ते आपल्याकडं यायला तयार आहेत, पण ते आत्ता कळणार नाहीत. ज्यावेळी एका एकाच एक लढत लागल्यानंतर जे इच्छुकांची संख्या अनेक आहे त्यातले नाराज झालेले निश्चितपणे मदत पण करतील किंवा आपल्यात प्रत्यक्ष येऊन ते निवडणुकीला सुद्धा उभारतील, हे असे आमच्या आता सध्या संपर्कात पण आहेत. तो विषय नंतरच आहे. आपण काय करायचं आणि आपण कुठल्या पद्धतीनं गेलं पाहिजे यासाठी आज बरेच आता सगळे बोलवायला लागलेत. मग आम्हीच जमदाडे साहेबांना म्हटलं किमान जेवढे प्रमुख आहेत तेवढ्यानंतर पाच पन्नास आपले प्रत्येक गावातले दोन दोन कार्यकर्ते बोलवून घ्या आणि त्या कार्यकर्त्यांना बोलवून एकदा चर्चा झाली म्हणजे तुम्हालाही उद्यापासून चर्चेला मोकळं होईल. कारण का जत शहराच्या आमच्या नगरपालिकेसाठी सारखं लोक येऊन भेटायला लागलेत, तुमचं कधी निर्णय होतोय सांगा, मग आम्हाला तुमच्याबरोबर बसायला बरं. त्यासाठी आज आम्ही साहेबांना सांगितलं की आज एक मीटिंग बोलवा औपचारिक आणि या मीटिंगमध्ये आपलं एक काहीतरी हे करू, साहेबांना अधिकार देऊ, साहेब त्यांच्या चर्चा करतील, सगळ्यांचंच काय समाधान होईल असं काय आपण म्हणू शकत नाही, पण निश्चितपणे जास्तीत जास्त जेवढ्या सीटा आपल्या पदरात पडून कार्यकर्त्यांना न्याय देता येईल तेवढं तुम्ही साहेब त्या ठिकाणी प्रकर्षानं करा. निश्चितपणे आमची सगळ्यांची ताकद तुमच्या पाठीमागं आहे. आणि आता चांगल्या बऱ्याच ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना संधी मिळायसारखी जिल्हा परिषदेत पण आरक्षण पडलेत, पंचायत समितीचे आरक्षण आहे. निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं तुम्ही एक ठोस निर्णय घ्या, कार्यकर्ते पण पाठीशी राहील. अनेक एक व्यापक जत तालुक्याचा दौरा करून अनेक एक मोठा मेळावा मागे आपण घेतलो होतो जसं गोलेश्वरला तुम्ही घ्यावा आणि त्यातनं मग आपण आपली पुढची दिशा निश्चितपणे ठरवूया. एवढीच मी या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला विनंती करतो, अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. सगळ्यांचं विनंतीला मान देऊन आल्याबद्दल स्वागत करतो आणि तुम्ही अशाच पद्धतीनं राहावं आणि इथून जाऊन तुम्ही गावात चर्चा करून बाकीचे जे कार्यकर्त्यांचे ज्या विचार आहेत ते जमदाडे साहेबांच्यापर्यंत द्यावेत आणि त्यावरनं जमदाडे साहेब निश्चितपणे पुढं राजकीय कुठली आपली सोय आणि कुणाबरोबर जाता येईल याच्या संदर्भात चर्चा करतील, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचा तुमचा आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.